स्वामी समर्थ. मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. प्रत्येक महिन्यात शुक्ल आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे विशेष महत्त्व असते. भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी म्हणून ओळखले जाते. इंदिरा एकादशीच्या व्रताने व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात आणि अंतिम समयी मोक्षप्राप्ती होते. तर आज आपण या व्हिडिओत इंदिरा एकादशीचे महात्म्य व व्रतकथा पाहणार आहोत. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. भगवान विष्णूंना समर्पित या इंदिरा एकादशी व्रतामध्ये विधिव्रत उपवास केल्यास सांसारिक सुख प्राप्त होते आणि शेवटी श्रीहरीच्या चरणामध्ये स्थान मिळते. या एकादशीचे व्रत आणि पूजन विधी इतर एकादशीप्रमाणेच आहे, परंतु फक्त या एकादशीला शाळीग्राम पूजन केले जाते. भगवान श्रीकृष्णांनी पांडवपुत्र युधिष्ठिरला या एकादशीच्या व्रताची कथा सांगितली. महिष्मती नगरीचा राजा इंद्रसेन अत्यंत धार्मिक तसाच दानवीर व शूर होता. लक्ष्मीनारायणाचा तो परमभक्त होता. लक्ष्मीनारायणाच्या अनेक मंदिराची स्थापना आपल्या राज्यात त्याने केली होती. राजा भल्या पहाटेस रोज गंगा स्नानास जात असे. एक दिवस राजा असाच गंगा स्नानास गेला असता त्याची आणि ब्रह्मानंद स्वामींची भेट झाली. ब्रह्मानंद स्वामींनी राजास पूजेसाठी एक शाळीग्राम दिला. ज्या दिवसापासून राजाकडे शाळीग्राम आला त्या दिवसापासून राजास विचित्र स्वप्ने पडू लागली. त्याचे दिवंगत आईवडील यमलोकात अतिशय हालात दिवस कंटित होते. असले भयंकर स्वप्न पाहिल्यानंतर दुसरेच दिवशी राजाने ब्रह्मानंद स्वामींची भेट घेतली व पडलेले स्वप्न ब्रह्मानंद स्वामींस सांगितले. ब्रह्मानंद स्वामी राजास म्हणाले, राजा, तू अत्यंत धार्मिक, दानवीर व शूर आहेस हे मी मानतो. तुझे आईवडील जिवंत असताना तू त्यांची मनापासून सेवा केलीस, पण ते दिवंगत झाल्यावर त्यांच्यासाठी तू काहीच केले नाहीस. कदाचित त्यांच्या पूर्वजन्मानुसार कर्मगतीमुळे त्यांना यातना प्राप्त झाल्या असतील, पण त्यांना सद्गती प्राप्त होऊन स्वर्गप्राप्ती होण्यासाठी तुला इंदिरा एकादशीचे व्रत करावे लागेल. या दिवसापासून नित्य शाळीग्राम पूजन पण करावे लागेल. ब्रह्मानंद स्वामींनी सांगितल्याप्रमाणे राजाने भाद्रपद कृष्ण पक्षातील इंदिरा एकादशी व्रत केले. त्यामुळे राजाच्या दिवंगत आईवडिलांना स्वर्गप्राप्ती झाली. या एकादशी व्रतामुळे आणि शाळीग्राम पूजनामुळे मृत आत्मे भटकत फिरत नाहीत, त्यांना सद्गती लाभते. एवढेच नाही तर हे व्रत करणाऱ्यासही पुढे स्वर्गप्राप्तीच होते.
या एकादशी व्रतदिनी शाळीग्राम पूजन अवश्य करावे व विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. इंदिरा एकादशीला एकादशी श्राद्ध म्हणूनही ओळखले जाते, कारण ती पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये येते आणि म्हणूनच हे एकादशी व्रत भक्तांच्या पूर्वजांचे आणि दिवंगत पूर्वजांचे मोक्ष तसेच कृपेने मागील पापांपासून आणि चुकीच्या कर्मापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रयत्न करते. पद्मपुराणानुसार या एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीचे सात पिढ्यांपर्यंतचे पितृ तृप्त होतात, तसेच स्वतःला मोक्ष प्राप्त होते. पुराणानुसार जेवढे पुण्य कन्यादानाचे, हजारो वर्षांची तपश्चर्या केल्याचे असते, त्याहून अधिक पुण्य केवळ इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने मिळते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.